तर गुड आफ्टरनून फ्रेंड्स, आणि आता वाजले आहे दुपारचे 3 आणि आम्ही निघालो आहे थोडं बाहेर फिरायला. तर कुठं जायचं हे नेमकं मलासुद्धा नाही माहीत आणि हितेश मला सांगतसुद्धा नाही आहे कोणतं सरप्राईज आहे वगैरे वगैरे, कुठे जायचं आहे तर. आणि मी 2-3 वेळा विचारून झालं की कुठं जायचं आहे नेमकं, तर हितेश सांगत नाही. <laughs> सो अचानकच आमचा प्लॅन झाला आहे बाहेर फिरण्याचा. तर हितेश म्हणत होते चलते का, तर म्हटलं हो चला, I am ready. <laughs> आणि आजचा सॅटर्डे आणि संडे 2 दिवस सुट्टी आहे, सो आम्ही चाललो आहे. आणि इकडे काय फेकले श्रेयू, लॉक फेकू नये बाळा. हां, श्रेयांश पप्पाने फेकलं, बरं बरं चला तर मग आम्ही निघत आहे आता. इकडे हितेश हेल्मेट पुसत आहे. कोणतं हेल्मेट घेतलं ते? सुझुकीचं घ्या ना, ते वेगळाच आहे, सुझुकीचं आहे ते, आपलं याच्यात मुंग्याचं होतं ते, ते खराब आहे. रस्त्याने जाताना एवढा सुंदर नजारा लागला, हा दृश्य तर खूपच सुंदर वाटला, म्हणून मी त्याचा एक व्हिडिओ कॅप्चर केला. आणि हा आहे मालवण जाणारा रस्ता आणि इकडेच आंगणेवाडीचं भराडी देवीचं मंदिरसुद्धा आहे, ते सुद्धा आम्ही तुम्हाला जाता जाता दाखवू. इथं लिहिलं आहे श्री क्षेत्र devibharadi aangnewadi. आंगणेवाडी रोड आहे, इकडे आंगणेवाडीचा रोड जातो. तर इथे पोचलो आम्ही आंगणेवाडीमध्ये, बघू शकता तुम्ही नुकतंच. आणि आता मी इथे घेते पूजेसाठी ओटी घेतली.
साधी कोणती साधी? हो का, साधीच द्या ना मग. वेणी नको, हे तशी लावणार नाही ना. पैसे द्या.
तर इथे नाही का श्रेयांश नुकतंच झोपेतून उठला होता आणि मंदिरात जायच्या अगोदर त्याला ज्यूस प्यायचा होता, म्हणून आम्ही तिथे बसलो आणि पहिले उसाचा रस आणि श्रेयांशला फ्रुटी वगैरे पाजली आणि मग नंतर मंदिरात जाऊन दर्शन घेतलं. मोठं मंदिर आहे. हे आहे तालुका मालवण गाव अंगणवाडी येथील भराडी देवीचं मंदिर आणि खूप सुप्रसिद्ध मंदिर आहे हे पूर्ण कोकणामध्ये सुद्धा. इथे खूप दूर दुरून लोक येतात, जेव्हा याची यात्रा भरते, बापरे खूप मोठी खूप मोठी यात्रा असते.
खूप सुंदर असं मंदिर आहे आणि आत मंदिराच्या मोबाईल अलाव नाही आहे, म्हणून मी बाहेरचाच असा व्ह्यू तुम्हाला दाखवत आहे. sindhudurg जिल्ह्यातली सर्वात मोठी जत्रा आंगणेवाडी गावात भराडी देवीच्या मंदिरात भरते.
छान आहे ना?
खूप मोठी जत्रा असते ती. तर दर्शनासाठी 8-8 तास लाईनमध्ये उभं राहावं लागते, एवढी मोठी जत्रा असते.
श्रेयू कुठे? श्रेयू ये.
सो असं मंदिर आहे सुंदर. हे संगमरवर जे दगड असतात त्याच्यामध्ये बांधकाम केलेलं आहे या पूर्ण मंदिराचं. या आंगणेवाडीचं मंदिर भरपूर दिवसापासून इच्छा होती माझी यायची आणि आज पूर्ण झाली. चला, खूप सुंदर असं मंदिर आहे. बरं नंतर इथे झाले आमचे दर्शन आणि मस्त आहे मंदिर वगैरे, खूप सुंदर आहे. आणि अंदर मोबाईल वगैरे काही अलाउड नाही आहे, त्याच्यामुळे आम्ही बाहेरूनच छान असा व्ह्यू घेतला आहे मंदिराचा. चला, ते devibharadi देवीचं दर्शन घेतलं आणि आता चला चलतो आम्ही पुढे. मला कुठे जायचं आहे तिथे. अरे टी शर्ट पूर्ण खराब केली. अरे देवा, त्याच्या तोंडात एकही चालला नाही थेंब. तो तोंड वेगळ्या जागी लावते आणि पेते वेगळ्या जागी. अरे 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 अरे, सगळं खाली सांडू राहिलं श्रेयो. आम्ही चाललो आहे आसरा मालवण रस्त्यावरून आणि इथे बघता तुम्ही एवढा सुंदर नदीचा व्ह्यू आहे, खूपच छान वाटत आहे. तर खूपच सुंदर असा व्ह्यू आहे, मोठी नदी आहे ही, खूप बघू शकता तुम्ही. खूप सुंदर अशी ग्रीनरी वगैरे आणि छान व्ह्यू आहे. श्रेयू से हाय. बघा किती सुंदर रस्ते आहे, मस्त दुतर्फा झाडे आहे आणि रोड पण खूप छान आहे, एकदम व्यवस्थित आणि खूप सुंदर असा नजारा आहे. वाव श्रेयू, वाव बीच, समुंदर है ये समुंदर.
तर आता पोचलो आम्ही गावात. बघू शकता आता गाव लागलेलं आहे. थोड्या वेळातच सांगते कोणतं गाव आहे ते. हे घर आहे की मंदिर आहे? मंदिर आहे वाटते. घर आहे हे? वेगळंच बांध. हा 1 ते 2 किलोमीटरचा रस्ता थोडा कच्चा आहे, बाकी रोड चांगला आहे. फक्त एवढाच रस्ता कच्चा असल्यामुळे खूप त्रास होतो. या इथे हे आहे कॅप्सूल रिसॉर्ट्स, वैशाली रिसॉर्ट आहे आणि ते कॅप्सूल हाऊस आहे. सो छान आहे, पण इथे रूम्स अवेलेबल नाही आहे. <laughs>
पण तिथे तिथे पाचच आहेत ना? नाही म्हणतो.
हां हां,
पाचच रूम ना? पाचच आहे ना कॅप्सूल?
हे असे कॅप्सूल हाऊस म्हणते ना, कॅप्सूल हाऊस म्हणते ना इथे त्याला काय म्हणते.
रूम बघून
आणि श्रेयान झोपलाय ना.
कोणतं कोणतं ना सुरू आहे ना.
ए हा, इकडून मस्त दिसते, व्ह्यू पण छान आहे. कोणता व्हाईट हाऊस तोंडवली बीच. काय म्हणते, सरप्राईज ओपन झालेलं आहे आणि हितेश मला घेऊन आलेले आहे तोंडवलीला. आणि मी तोंडवलीला कधीच नाही आली आहे, पहिल्यांदाच आली. सो इथे आहे बीच आणि इथे आम्ही रूम बुकिंगसाठी थांबलेलो आहे. बघूया आम्हाला रूम भेटते नाही भेटत किंवा आमच्या बजेटमध्ये आहे की नाही.
तर आमचं हॉटेल गेलं आहे ना कॅप्सूल.
हा, वैशाली रिसॉर्टमध्ये आम्ही थांबणार होतो कॅप्सूल हॉटेलमध्ये, पण तिथे जागा अवेलेबल नाही. सो म्हणून इथे आता बघतो जागा मिळते नाही मिळत. सो चला बघूया. इकडे श्रेयान झोपलेला आहे कसा मस्त निवांत बिचारा, हा, झोपी आला होता खूप वेळचा. आणि इकडे बीच आहे, तुम्ही बघू शकता. इकडे मस्त मस्त्या करू राहिले. सुंदर आहे या गावाचं. मी तुम्हाला अजून व्ह्यूजचे व्हिडिओ दाखव, अजून सकाळी पण दाखवू जेव्हा सनसेट होईल तेव्हा.
अजून सकाळी दाखवतो मला अजून.
पण हा पण व्ह्यू तुम्ही बघून घ्या, छान व्ह्यू आहे, खूप सुंदर वाटत आहे.
सनसेट नाही होत तुझ्या.
तर ही आहे आमची रूम जे आम्ही आता बुक केली आणि चेक इन केलं. तर आम्ही आलो आहे व्हाईट हाऊसमध्ये आणि ही आहे व्हाईट हाऊसची रूम, आहे बेड आणि हा आहे श्रेयांश आमचा, मस्त आरामदायक झोपलेला आहे. बघू शकता अशी आहे ही रूम. इथे AC पण आहे, पण हे सी व्ह्यूवाली रूम नाही आहे, कारण की आम्ही खूप शोधली पण आम्हाला काही मिळाली नाही इकडे. हा थोडा बाल्कनी एरिया आहे, प्लस हे आहे बाथरूम. इथे फक्त टॉयलेटमध्येच एक मिरर आहे, अदरवाईज कुठेच नाही. गरम पाण्याची सोयसुद्धा आहे. प्लस हा बाल्कनीचा व्ह्यू आहे.
शकता. पॉईंट म्हणजे एकच आहे, तो म्हणजे TV नाही आहे. बाकी सगळं ॲडजस्ट करून घेतो. श्रेयांशला TV असली थोडासा, श्रेयांश कसा TV वगैरे बघत राहतो, त्याच्यामुळे आमचा एवढं टेन्शन आमचं चाललं जातं. त्याच्यामुळे TV पाहिजे होता बस, बाकी काही प्रॉब्लेम नाही आहे रूममध्ये. मस्त रूम आहे, छान आहे, मोकळशीर हवेशीर छान रूम आहे. सो चला आम्ही पटापट फ्रेश होतो आणि बीचवर जातो.